सांस्कृतिक नगरी अशी ओळख असलेल्या ठाणे शहरातील तीन हात नाका येथील हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक सभागृहात रविवारी एवा एंटरटेनमेंटच्या माध्यमातून फॅशन आयकॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पाच वर्षीय बालकांपासून ते ऐंशी वर्ष वयोगटातील तब्बल पन्नासहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्यांना क्राऊन तसेच सोन्याची नथ व अन्य स्पर्धकांना भरघोस पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. मनोरंजन क्षेत्रात होतकरू कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्याच्या हेतूने एवा एंटरटेनमेंटच्या पाचव्या सत्रात फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व ह्या स्पर्धेला ठाणेकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला अशी भावना एवा एंटरटेनमेंटच्या विजया शिंदे यांनी व्यक्त केल्या. सदर कार्यक्रमाला ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहरप्रमुख राम रेपाळे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे, क्वीन ऑफ मुंबई गौरी सावंत, लावणी सम्राट अश्मिक कामठे, अभिषेक राणे व सचिन भोसले आणि क्रेझी फुडी रंजिता इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्रशिक्षक म्हणून Bigg Boss fame Mister India doctor Rohit Shinde, Marathi अभिनेत्री मॉडेल हिना सय्यद, ट्रेनर व ग्रूमर अशी ओळख असलेले अवी पायर तसेच कॉस्च्युम डिझायनर मंदार तांडेल हे होते. लहान वयोगटातील स्पर्धकांना म शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच मीनाक्षीताईंनी ह्या बालकांचे गोड कौतुक केले. एकंदर काय तर एवा एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आयोजित फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस अतिशय उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला.
नमस्कार सर. आपले सगळ्यांचे लाडके नेते, ex mayor of Thane Municipal Corporation आणि ठाण्याचे खासदार म्हस्के साहेब इथे आलेले आहेत. जोरदार टाळ्या.
एंटरटेनमेंट आयोजित ही हा जो फॅशन शो या ठिकाणी आहे, या ठिकाणी उपस्थित आमचे कोपरी पाचपखाडी विधानसभा मतदारसंघाचे आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख राम रेपाळे, विजया आणि पूर्ण टीम, सातत्याने आपण ठाण्यामध्ये ही सांस्कृतिक चळवळ पुढे नेण्याचं काम करताय. खूप चांगला असा प्रतिसाद आपा तुम्हा सगळ्यांना मिळतोय आणि आमच्या या स्मारकामध्ये ह्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. अशाच पद्धतीने ठाण्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आपण करा, आमची साथ तुम्हाला नक्कीच असेल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उलवे रोड, नवी मुंबईहून आले. संगीत विषयातील पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून मी सध्या the Konkan Kanya band by Raviraj Kotharkar यांच्या म्युझिकल बँडमध्ये ॲज अ सिंगर म्हणून काम करते आणि गायनाबरोबरच मला सौंदर्य स्पर्धांमध्ये भाग घ्यायला खूप आवडतं. आणि त्याचबरोबर मी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमधील मिस सौंदर्यवती आणि मिस कामोठे ह्या सौंदर्य स्पर्धांमध्ये भाग घेऊन उपविजेते आणि विजेतेपद पटकावले आहे. कारण मला असं वाटतं की कामाबरोबरच आपली आवड जोपासणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जीवनाचा पहिला आणि अंतिम ध्येय हा स्वतःचा शोध घेत राहणं आहे असं मला वाटतं.
साक्षी म्हणजेच ईश्वर, चैतन्य, जो सर्व मनुष्याला चेतना देतो, जो सर्वांचा साक्षी आहे. Yes, I am Sakshi, Sakshi Mankar, a passionate dancer and a medical student. Thank you.
आले तरी स्वतःचा उदय करतो तो. वाईट वातावरणात राहूनही सकारात्मकतेचा प्रतीक तो कमळ. त्याच्याच पाकळीतून आलेलं माझं एक सुंदर नाव मृणाल.
जितना प्यारा नाम है मेरा, उससे प्यारा है उसका अर्थ.
And public speaking. I believe beauty shines brightest when we are kind, compassionate, and loving. Thank you.
Says that do not afraid to walk alone, because even the sun walks alone and still shines. Hello everyone present here. My name is Shivani Shinde and I am a passionate Bharatanatyam dancer. Along with that, I also like singing, and I am blessed to work with one of the most topmost digital marketing agency. I am a combination of creativity, beauty, and inspiration.
Hello, अ, सर्वांना माझा नमस्कार. मी ठाण्यातच राहतो. माझं नाव सचिन शंकर झांजे आहे आणि फिटनेस मॉडेल आणि मॉडेलिंग हे मला आवडतं, त्यासाठी मी आज इथे आलो. आजच्या जमान्यात चांगला पण आहे आणि तेवढा वाईट पण आहे. चांगला यासाठी की माणसाला जी गोष्ट लवकरात लवकर पोचवता येईल ती याच्यामार्फत तो पोचवतो. आणि वाईट गोष्ट अशी की आजकाल सर्व बिझी झालेत मोबाईलमध्ये, त्यामुळे पाल पालकही मा मुलांकडे लक्ष देत नाहीत आणि मुलंही पालकांकडे लक्ष देत नाहीत. आणि जरी त्यांची मीटिंग झाली तरी तरी काय मोबाईलमध्येच बिझी असतात, कोणाचं कोणाकडेही लक्ष नसतं. ही गोष्ट एक वाईट आहे की ती सोशल मीडियामुळे बिघडलं.
कारण की आज मी ह्या स्टेजवरती आहे तर उद्या मी म्हणजे टायटल घेतल्यानंतर मला नाव मिळेल आणि त्याच्यानंतर मी पण त्या ठिकाणी बसून जज करू शकतो आणि मला ते खूप महत्त्वाचं वाटतं.
म्हणजे आमचं गेलं.
नाही.
प्रश्न विचारल्याबद्दल.
माईक जरा जवळ घेशील तोंडाच्या.
Thank you sir प्रश्न विचारल्याबद्दल. जसं स्त्रीच्या मागे पुरुष असतो तसं पुरुषाच्या मागे सुद्धा स्त्री असते. जसं आपण बोलतो एका नाण्याच्या दोन बाजू असतात, तर एक नाणं पुरुष आणि दुसरं नाणं स्त्री.
थोड़ा सा एनालाइज करना है, पर्सनालिटी एनालाइज करना है और फिर सेकंड क्वेश्चन भी आता है based on what they have answered. Second largest Indian flag जो कोपरीमध्ये शान के साथ तिरंगा जो दिखता है आसमान में, डॉक्टर अभिषेक राणे यांनी हॉइस्ट केलेला आहे. Thank you so much sir, such a proud moment it is. आणि आपल्या ठाण्यात आहे.
My hobbies are dancing, acting and modeling. My role model is my father. I am standing Karan Waranke. And my I like modeling and dancing. Thank you. बेटा हाफ बेटा हमारा English India. Kapoor from nineteen forty-two Love Story. Thank you. Have a nice time.
Akshara Priya Gajanan Aliwad. Uh, eight, uh, nine years old, cute little queen of my mother and father. I like to do dancing, singing, modeling, acting, and sing, uh, and drawing. I like to help others. Today I am Madhuri Dixit from Tezab movie. It is made in nineteen eighty-eight Love Story. Thank you.
तीन चार पाच छे सात आठ दस ग्यारह बारह तेरह तेरा करू.
My name is Mihika Mehul Ghosalkar. I like to make reels, dance and modeling. Today I have been Sri Devi from, uh, from movie Mister India. Thank you. माझं फेवरेट गाणं ना तोबा तोबा, मी खूप डान्स करते.
बचाव.
आईचा लाडोबा, बाबांचा अभिमान. नाव माझं ऋतुजी रुपाली राकेश होडगे. ठेवतो सर्वांचा मान आणि माझा आवडता छंद सर्वांची मदत करणे.
नमस्कार. खरं तर मला असं वाटतं की लहान मुलांचं हे कॉम्पिटिशन बघताना मोठ्यांनाही लाजवेल अशा प्रकारचं हे कॉम्पिटिशन होतं. कॉन्फिडन्स लेवल त्यांचा एवढा हाय होता. मी आताच शेजारी बसले असे बोलत होते की जेवढी मुलं आली त्याच्यातले मला असं वाटतं मोजून पाच ते सात मुलांच्या पायात परफेक्ट त्यांच्या मापाच्या चपला होत्या, पण बाकीच्यांचे थोडं साईज जरा मोठी होती, तरी पण न गडबडता ते लोक एवढं प्रॉपर चालत होते. मला असं वाटतं की मोठे पण आता बघितलं आपण मंचावरती थोडंसं कॉन्फिडन्स लेवल आपलं कुठेतरी ड्रॉप होतं, सगळ्यांना बघितल्यानंतर पोटात गोळा येतो, तसाच प्रकार इथे बघतोय, पण मुलं कुठेही घाबरत नाहीये. आणि खरं तर त्यांच्या पॅरेंट्सला पॅरेंट्सचं कौतुक करायला लागेल की लहान मुलांमध्ये एवढा कॉन्फिडन्स निर्माण केला आपण, कारण या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपल्या मुलांना पण तेवढं टॅलेंटेड करणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या वयामध्ये आम्ही काय करत होतो असा प्रश्न विचारल्यानंतर पण हसायला येतं आता पण, पण ह्या वयात ही मुलं चार ते पाच वर्षात एवढं कॉन्फिडेंटली येऊन स्वतःचं नाव सांगतायत, परफॉर्मन्स करतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचं फार कौतुक आणि त्यांच्या पालकांचं पण कौतुक की त्यांच्या लहान वयातच त्यांना मंच कुठेतरी उपलब्ध करून दिलाय म्हणून खरं तर विजयाचं पण कौतुक की तिच्या सगळ्यांसाठी काम करते आणि असंच तिने कार्यरत राहावं. मला असं वाटतं की सामाजिक उपक्रम आम्ही करतच असतो, पण कला क्षेत्रामध्ये आपलं काहीतरी योगदान असावं आणि सांस्कृतिक कला आणि अशा प्रकारचे मॉडेल्स निर्माण करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्या मुलांचं हे बघताना थोडंसं हे होऊन गेलं, अरे त्यावेळी जर आपले पण पॅरेंट्स एवढे ॲक्टिव्ह असते तर कदाचित आम्ही पण वेगळ्या ह्याच्यावर असतो, पण आम्ही पण आता मेन रोलच प्ले करतोय, त्याच्यामुळे मला असं वाटतं नेहमी पडद्यावरतीच दिसत असतो आम्ही सगळ्यांना, पण हे कमी वयात एवढं मोठं योगदान यांचं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे सगळे ज्युरीज, सगळे समोर बसलेले त्यांचे पॅरेंट्स आणि सगळ्यांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा, इसको माइक में बोलना है, एक मिनट.
Hello.
ए, तू मगाशी पण गाणं नाही बोलली, गाणं बोल ना प्लीज, गाणं गा ना एक.
Of the evening, Sanvi Yevle, best personality. Ira Dede, star of the night. Best walk of the evening, Isha Sonawane. Best dazzling diva of the evening, of the evening, ladies and gentlemen, Jija Dhamal.
Darekar waiting तो करो क्या ऐसे आगे आगे मिनी गुड स्टार कोई तालियां तो बजाओ जो फ्लोर में नहीं। Now this is something title which I really love. क्या टाइटल है? मोस्ट अट्रैक्टिव बजाओ यार, क्या आप ऐसे खड़े हैं? Bollywood gem of the evening Vidisha, Bollywood icon of the evening, style icon.
वेळ न देता सगळे मला बोलते, दादांचा मेसेज आला का? आणि दुसऱ्या क्षणाला दादांचा मेसेज होता की तू शो कर, दादा फक्त तुझ्यासाठी.
ताई, काय सांगाल, एवा एंटरटेनमेंट माध्यमातून आज फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं, त्याबद्दल?
तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आज सकाळी त्यांनी मला पुन्हा येऊन गेले मला की सचिन, नाही आहे, टेन्शन घेऊ नको, मी परत येईन.
मला खरं तर एवा एंटरटेनमेंटला मी माझ्याकडून फार शुभेच्छा आहेत. विजया शिंदे आणि अमोल शिंदे आयोजित या कार्यक्रमाला मला येण्याचा योग लाभला आणि खूप सुंदर असं फॅशन शोचं आयोजन केलं होतं.
तर पुन्हा पुन्हा मला या सर्व मान्यवरांचं कौतुक करावं असं वाटतं. दादा फिल्ममध्ये खूप बिझी असतात, त्यांचे शूट चालू होते, पण दादांनी स्वतःहून मला काल कॉल केला, सांग मला किती वाजता यायचं, मी येतोय.
लहान मुलं असतील, मोठे लोक असतील, या सगळ्यांसाठी हा एक प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण करून दिला, म्हणून एवा एंटरटेनमेंटला माझ्याकडून फार फार शुभेच्छा आहेत.
तर ज्या बहिणीच्या मागे असे दादा उभे असतात ना, त्या कधीच डबकणार नाही.
मला असं वाटतं हे फॅशन शो आणि हे खूप हाय लेवलचे प्रोग्राम्स असतात, पण आपल्या ठाणे शहरामध्ये अशा प्रकारचं आयोजन करून सर्वसामान्य घरातील मुलांना कुठेतरी आपण मंच उपलब्ध करून देतो.
तर त्यामुळे तुमचे सर्वांचे स्वागत. आणि आता थोड्याच वेळात आपण एक जास्त वेळ लागणार नाहीये, एवढा वेळ तुम्ही दिला त्यामुळे आग्रहाची विनंती आहे, थोडासा अजून वेळ द्या.
त्या माध्यमातून मला असं वाटतं विजया शिंदे गेली अनेक वर्ष काम करते आणि त्या कामाचीच प्रचिती आज मला असं वाटतं लोकं बघतायत की भरभरून असा प्रतिसाद त्यांच्या कामाला मिळतोय आणि माझ्याकडून त्यांना फार शुभेच्छा असतील की असंच ते उत्तरोत्तर प्रगती करत जावं.
आणि ह्या सर्व कलाकारांनी जे काय इथे प्रॅक्टिस केलेली आहे ते बघा. त्यामुळे सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे, कोणीही इथून जाऊ नका. Thank you.
बापरे, ह्याला म्हणतात लाडकी बहीण.
मला असं वाटतं की ज्या अ, मुलांमध्ये टॅलेंट आहे त्या पालकांनी नक्कीच विजयाशी आपला संपर्क साधावा आणि त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव देण्यासाठी आपल्या पालकांनी आपल्या मुलांना ह्या अशा छोट्या मोठ्या स्पर्धेमध्ये उभं उतरवलं तर मला असं वाटतं की जगातील कुठल्याही मोठ्या स्पर्धेत आपले मुलं कॉन्फिडेंटली भाग घेऊ शकतात.
ही यांची लाडकी बहीण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वेल थॉट आहे. अजून दोन मिनिटं जर ताई बोलली असती तर मी पण खरोखर रडायलाच लागलो असतो. इमोशनल इमोशनल. बच्चे लोग हो गए, मजा आ गया ना बच्चे लोग है ना? सुपर एक्साइटमेंट ना. Let's call, काय आजकाल काय नवीन नाव आहे, नाव काय?
त्यामुळेच आपल्या मुलांना नक्कीच अशा कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभागी करावं.
रंजिताचा ओवी तो सुंदर वॉक होणारच आहे.
फॅशन शोचे आयोजन करण्यात आलं होतं, त्याबद्दल.
अ, सर्वप्रथम अ, एवाज एंटरटेनमेंटला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
याबरोबर आपले सर्वात हँडसम रोहित शिंदे, ज्यांना नेहमी टी व्हीवर बघता बिग बॉसमध्ये, एक नंबर डान्सर, कोरिओग्राफर आमचे अवी सर, सर्वात सुंदर अशा हिना
एक उत्कृष्ट पद्धतीचं आयोजन या ठिकाणी महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी त्यांनी केलेलं आहे. एक अ, छान प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे आणि आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
सर, दिवसेंदिवस आपण बघत आहोत की म्हणजे फॅशन शो जे जे आहे ते सर्वसामान्य लोकांना
ताई आणि आमचे नेहमीचे हसरे मंदार दांडगे सर. हे चारही पिलर्स नाती जुळणी मजबूतच उभी राहणार.
फॅशन शो होत नाही, परंतु एवा एंटरटेनमेंटने सर्वसामान्यांना सुद्धा फॅशन लवकरच करून दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
आणि त्यामुळे माझ्या या बांधकाम ह्या अशा पिढ्यावर उभं आहे.
नाही, खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे.
आणि आता तुमच्या सर्वांच्या मध्ये आता पाचही मिनिटं न बघता सतत बॅकस्टेज काम करणारे आपले महाराष्ट्राचे लावणी सम्राट अश्मिक कामठे, जे एकाही मिनिटं इथे बसलेले नाहीत.
विजयाजींचं आणि एवाज एंटरटेनमेंट एक त्यांची जी टीम आहे, उत्कृष्ट प्रकारचं त्यांनी हा एक संकल्पना ही घेऊन सामाजिक उपक्रम हा जो केलेला आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी खूप उपयुक्त आहे आणि एक फ्युचरसाठी छान प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी याच्यात भाग घेऊन आज तुम्ही प्रतिसाद बघितलात, असंच वर्षानुवर्ष त्यांच्याकडे एक एनरोलमेंट वाढत जाईल आणि लेडीजना, महिलांना कुठेतरी कॉन्फिडन्स निर्माण होईल.
गौरीताई रोज दोन वाजता घरी जात आहेत आणि पुन्हा सकाळी येत आहेत. तर असा प्रत्येक वेळी साथ देणारे, आज एवढी सुंदर पाया जर भरला गेला असेल ना, तर तो बिल्डिंग जे टॉवर आहे
सर, एवा एंटरटेनमेंटला जर शुभेच्छा द्यायच्या असेल तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे द्याल?
मी त्यांना हेच सांगेन की छान काम करताय, असंच करत राहा.
ना, तो मोठ्या उंच शिखरावरच जाणार. आता बरंच टॉवर बिल्डिंगचं बांधकामाचं झालं, कारण भाऊ बिल्डिंग विभागातच आहे, बांधकाम विभागात आहे आणि आज मला खऱ्या अर्थाने त्याची उणीव भासते.
वर्षानुवर्ष त्यांचं जे वाढतं स्वरूप आहे कार्यक्रमाचं ते वाढू द्या. अजून नवीन संकल्पना घेऊन पुढच्या वर्षी परत ठाण्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं फॅशन शोचं आयोजन करा आणि आम्ही त्यांच्यासोबत नेहमी आहोत.
धन्यवाद सर.
Thank you.